जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील गुरसाळे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक एक ऑगस्ट रोजी भव्य दिव्य असं जुनं पारंपरिक नामवंत अ, महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होते. कदमवाडी ग्रामस्थांच्या वतीने हे अ, मैदान आयोजित करण्यात आलं असून तब्बल पस्तीस वर्षांची या मैदानाला परंपरा आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
हां, नमस्ते.
आपलं नाव दादा?
महादेव ज्योती कदम.
बर, काय सांगाल दादा, ग्रामस्थांनी सांगितलं आपण अ, अ, पूर्वीपासून या मैदानाचं झेंडा पंच म्हणून काम केलेलं आहे. किती वर्षाचा अनुभव आहे दादा झेंडा पंच म्हणून तुम्हाला?
म्हणजे सुरुवातीला आम्ही तरुण असताना बैलगाडी शर्यत चालू केल्या, त्यावेळी आमचं वय असेल पंचवीस वर्ष समजा.
हां. बरं बरं आणि आता किती तुमचं?
आता माझं सत्तर आहे.
सत्तर आहे, म्हणजे जवळपास तीस पस्तीस वर्षाचा आहे का अनुभव?
हा, होय.
काय सांगाल मैदानाच्या विषयी, काय सांगाल? अ, पूर्वी कशा शर्यती भरायच्या तुमच्या सुरुवातीचे पहिला काळ, जुना काळ?
पहिल्या सुरुवात म्हणजे फाटवी ब रेषेमध्ये बैलगाड्या उभ्या करायच्या आणि व्यवस्थित दिसलं की झेंडा पाडायचा.
हां. बर.
झेंडा पाडला की सर्व गाड्या पळ सुटणार.
पळत सुटायच्या. बर बर.
हा.
त्यावेळेसची नामांकित बैल कुठली कुठली होऊन गेली तुमच्या मैदानात या आलेली पळायला?
जे पी पाटील.
हा.
त्या म्हणजे दोन चार जे जे जोडे यायचे इथं.
नामांकित बैल काय आठवत असतील की काळ गाजवलेला?
ना मग म्हणजे कराड भागची भरपूर यायचे आमच्याकडे.
कराड भागची भरपूर यायची.
हा.
बरं, आता ह्या वर्षी कसं काय नियोजन केलंय?
यावर्षी म्हणजे एकदम टॉपमध्ये नियोजन केलेलं आहे.
टॉपमध्ये नियोजन केलंय. बरं, चालतंय, धन्यवाद दादा. दादा, तुमचं नाव काय?
पोपट कशाबा कदम.
बरं, तुम्ही पण झेंडा पंच, दोघं गावातले झेंडा पंच असायचे, दोघं एकमेकाला सहकार्य करायचं.
हा, झेंडा पंच. हा, गावात हा गावातलेच आमचे पंच, झेंडा पंच, निर्णयक पंच सगळे गावातलीच कमिटी होती आमची.
हा हा. बरं, काय सांगाल, ह्या वर्षी मैदान अं, संपन्न होतंय गुरसाळीच्या फाटीवर आणि पस्तीस वर्षे पूर्ण होतात.
हम्म. हा,
त्याचबरोबर तुम्हाला अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या मैदानाला महाराष्ट्र केसरीचा दर्जा अं, देण्यात येणार आहे. त्या दिवशी तुम्हाला हा बहुमान देण्यात येणार आहे. काय सांगाल त्याच्याविषयी?
ते आमची परंपरा अशीच आ- आली पस्तीस वर्षाची की आमच्या तर आत्तापर्यंत कुठलीही तक्रार झालेली नाही.
हम्म.
योग्य रीतीनं सगळं मैदान आम्ही पार पाडत आलेलो आहे.
हम्म.
त्यामुळे आमच्या या मैदानाला सर्व बैलगाडी मालक अगदी उस ह्यानं उ- उपस्थित राहते.
चालतंय, धन्यवाद दादा.
हम्म, हम्म.
अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
रामचंद्र कृष्णा पाचांगणे.
दादा, त्या दिवशी तुमची मुलाखत अं, खूप जणांनी बघितली आणि कमेंट पण आल्या खाली त्याच्या की बाबा अनुभवी बाबा दिसत आहेत.
हां. हं.
तर काय सांगाल अनुभवाच्या विषयी, काय सांगाल?
सा अनुभव पहिल्यापासूनच आम्हाला आहे.
बरं. पण तरी
च्या गाड्याचा अड्डा भरवल्यापासून बैलाची नावं सुद्धा सांगू शकतो.
होय, कुठली कुठली ब- आतापर्यंत ती बैल येऊन गेली?
हां. जे पी पाटलाचा बब्या एक नंबरचा पळत होता.
बर.
परत दुसरा त्याचा झऱ्याचा ह्यो
हं.
थैमान.
हां.
परत अ, ग- ह्याचा भिवांनाचा प- पळत होता ते पण बघ.
हं. बर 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 आणि अं, अं, असं कुठला बैल आहे का तो सलग तिथं फायनल केल्यात आठवणीतला काय?
प्रधान. तो साखराळकराचा.
काय नाव होतं त्याचं?
हा, राजा.
राजा.
हम्म.
बरं, किती वेळा नंबर केलता साखराळकरांच्या राजाने?
अहो ते आदली दिवशी नंबर करून दुसरी दिवशी पण नंबर करीत होता तो.
होय. तुमच्या मैदानात तुमच्या मैदानात सलग किती वेळा केलता बोल?
हा, आणि आम्ही सगळी सगळी बघायसाठी थांबलो. त्यानं दोनदा तर केला आमच्या तिथे.
शर्यतीचा काय अनुभव आहे म्हणजे?
पहिल्यापासून लय जवानीतनं पण आम्ही का लय लय ठिकाणी जाऊन बघितला कार्यक्रम.
बर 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 चालते, धन्यवाद.
आता पर काठी आलोय बघ, तरी बघायचा नाद आहे. हा.
सांगाल मादनाना मादनाना जुना अनुभव काय सांगाल?
ज्या वेळेला पहिल्यांदा आम्ही बैलगाड्या भरवल्या त्यावेळेला अ, पाचशे रुपये पहिलं बक्षीस होतं आणि एक रुपया प्रवेश फी होती.
हां हां आणि गाड्या किती जमायच्या?
त्यावेळेला गाडी शंभर गाडी जमली.
आणि गट कितीने पळायचा?
गट अ, दोन न तीन गट पळत होता.
फक्त?
हो.
बरं, आता कितीने गट पळतोय?
आता दहानं पळतोय.
बरं बरं ह्या वर्षी कशी काय तयारी केली मग नाना?
आता ह्या वर्षी एकदम ओकेमध्ये आहे, त्याला काही विशेष नाही काही.
ओके मध्ये. आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटने
आणि अखिल भारत अखिल भारतीय न- नियमातून सगळं आहे, मैदान होणार आहे.
मैदान होणार आहे आणि संघटनेने तुम्हाला किताब पण बहाल केलाय.
आणि स संघटनेनं संघटनेनं किताब दिल्याबद्दल सर्व गावस्थाना मत वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
हां, बरं, चालतंय, धन्यवाद. आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक व कदमवाडी गावचे ग्रामस्थ अ, प्रसिद्ध उद्योजक अ, भालचंद्र भाऊ कदम आहेत.
धन्यवाद.
भाऊ भाऊ नमस्ते.
नमस्ते.
अ, भाऊ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आलंय?
मैदान हे पारंपरिक अ, ज्योतिर्लिंग देवाची यात्रा या निमित्त दरवर्षी भरवलं जातं.
हं. हं.
हे आमचं वर्ष पस्तीसावे वर्ष आहे आणि हे यावेळी आम्ही नियोजन अ, चांगल्या पद्धतीनं गुरसाळ फाटीवर घेतलेलं आहे.
बर बरं, काय सांगाल या अ, मैदानाला दिनांक एक ऑगस्ट रोजी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महाराष्ट्र केसरीचा किताब बहाल केला जाणार आहे.
अ, संघटनेनं फार जुनं मैदान आणि आम्ही दोन वर्षापूर्वी एक बैल एकदाच पळेल हे आम्ही अ, सुरुवात आम्ही दोन वर्षापासून केली आणि आता ते नियमात आलेले आहे.
हं.
तर ते गोष्ट आणि जुनं पारंपरिक मैदान, रितसर पारदर्शक मैदान यामुळं आम्हाला बैलगाडी अ, बैलगाडीवान भरपूर आम्हाला प्रतिसाद देतात. त्याप्रमाणे आम्हाला संघटनेनं अ, आम्हाला एक तारखेला एक ऑगस्टला अ, महाराष्ट्र केसरी किताब हा जाहीर केलेला आहे आणि एक तारखेला बहाल करतील ते
हां. आणि तोच दर्जा प्राप्त झाला आहे, त्याच पद्धतीचं मैदान होईल.
मैदान. आम्ही पारदर्शक आणि त्या पद्धतीचं त्या लेवलचं मैदान आम्ही पार करू.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
मैदानाचं स्वरूप ओपन आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
आली, उद्या परवानगी भेटून जाईल आपल्याला.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप किती आहे?
मग मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप पहिलं पहिलं एक नंबरचं एक लाख अकरा हजार, दोन नंबरचं एक्क्याऐंशी हजार, तीन नंबरचं एकसष्ट हजार, चार नंबरचं एक्केचाळीस हजार, पाच नंबरचं एकतीस हजार, सहा नंबरचं एकवीस हजार, सात नंबरचं पंधरा हजार आणि आठ नंबरचं अकरा हजार. तसेच सेमीफायनलला दोन नंबर उतरणाऱ्या गाडीस पाच हजार व मानाचा गुलाल व ढाल देण्यात येणार आहे.
बरं.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका यांनी घालून दिलेले नियम अटीनुसार पार पडेल का?
हां, शंभर टक्के पार पडेल. आम्ही महाराष्ट्र केसरी मैदान आम्हाला पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याबद्दल मी अध्यक्ष संघ अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शेवाळे आबा, कार्याध्यक्ष दत्ताभाऊ पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, तसेच उपाध्यक्ष रेटरेचे आप्पा, पैलवान विलासदादा देशमुख सचिव, धनाजी शिंदे तात्या सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष, खटाव तालुक्याचे अध्यक्ष रविदादा फाळके, उपाध्यक्ष तुषार भैया यांचा आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही पहिल्यांदा आभार मानतो की आम्हाला हे आम्हा आम्हाला पुरस्कार जाहीर केला, त्याबद्दल आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही त्यांचं जाहीर आभार करतो.
प्रवेश फी किती आहे दादा?
प्रवेश फी अकराशे रुपये ठेवलेले आहे.
ऑनलाईन नोंद चालू झाली?
ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे. मी सर्व महाराष्ट्रातील तमाम बैलगाडीवाल्यांना मी विनंती करतो की आजपासून नोंदणी चालू म्हणजे सर्वांनी चालू झालेली आहे नोंदणी, पण आजपासून सर्वांनी नोंद करावी, जेणेकरून आम्हाला त्या पद्धतीने आम्हाला पुढचं नियोजन करता येईल.
लॉट कधी तारखेला निघतील?
लॉट एकतीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता बरोबर जाहीर होतील.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. अनिल गाडगे.
दादा काय सांगाल मैदान संदर्भामध्ये, मैदान कुठं संपन्न होते,
मैदान गुरसाळ पाटीवर संपन्न होत आहे.
मैदानाची फाटी कशी आहे?
पाटी एकदम क्लिअर आहे, अ, मऊ आहे, कठीण आहे.
हां,
पुढं थांबायला उराट चांगले आहे.
एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
दहा फाटे आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
पंधरा फुटाचा आहे.
ओपनचं मैदान तुम्ही घेताय त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आलाय?
हां, न- नऊशे फुटाचा आहे.
परफेक्ट टेपनी मोजलाय का?
परफेक्ट मोपला आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा थांबू शकतात.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था केली का?
हां, केलेले आहे.
बरं. त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
हजार फुटाचं अंतर असेल.
हजार फुटाचा आहे.
हां,
बरं. आणि ज्या दिवशी मैदान संपणार आहे त्या दिवशी मैदानाच्या दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
सत्तर टक्के.
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
काय सुद्धा नाही.
ज्या मैदानामध्ये तांत्रिक त्रुटी असतील किंवा अडथळे असतील हे सगळे मैदान सुरू होण्याच्या पूर्वी सकाळी पूर्ण केले जातील का?
क्लिअर होणार सगळे.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
केलेले आहे.
पिण्याच्या पाण्याचे टँकर किती आहेत?
दोन आहेत.
त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत का?
आहेच की.
त्याचबरोबर निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
दोन.
सुट्टीच्या ठिकाणी किती कॅमेरा आहे?
एक.
खाली सुट्टीच्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनाडे बाप्पा आणि राजेंद्र बाप्पा आणि पिंटू गाडगे.
बरं. त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
अं, अं, हे आपलं पेडगावचे सुनील मोरे आहेत, प्र- प्रताप ताते आहेत आणि विकास सर आहेत.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे आणि त्यांना इंटरनेटची सुविधा देण्यात आली का?
पी थ्रीवर आहेत. दिलेले.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये आणि सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
त्यांनी लवकरात लवकर नोंद करावी आणि सहभाग घ्यावा आणि अ, या मैदानाचा आनंद घ्यावा.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. संग्राम कदम.
दादा, काय सांगाल या मैदानाच्या नियम अटीच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व खटाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, नक्कीच पार पडेल.
या मैदानातील पहिला नियम, मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो अवयव पुढे दिसेल त्यावरती निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कुणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
शंभर टक्के बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
पाच गटांचा कालावधी असेल.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळेस दहा गट खाली जातील.
त्यांना टाइम लिमिट किती असेल?
दहा मिनिटाचाच असेल.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असेल?
गटाला सा समान उतरले तर चाल दिली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कसं असणार आहे नियम?
मालकांनी संगनमत केलं तर ठीक, अदरवाईज चिठ्ठी उडवली जाईल.
त्याचबरोबर हे ओपनचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचचा म्हणजे जर बैलाचा पाय पलीकडे असेल किंवा छकडीचा चाक पलीकडे असेल तर गाडी बाद दिली जाईल.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे त्याच्यामध्ये जर बैलाचा पाय अथवा छकडीचा चाक जर लॉबीच्या बाहेर गेलं तर गाडी बाद राहणार आहे, लॉबी टचला निकाल असणार आहे.
हा, येस.
त्याचबरोबर दादा, जर एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? त्या गाडीला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
तसलं काही भेटणार नाही, ती गाडी कायमस्वरूपी बाद केली जाईल.
त्याचबरोबर या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
नाही पळवली जाणार.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
गाडा मालकांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी आणि ग्रामस्थांना सहकार्य करावं आणि चांगली उपस्थिती दाखवावी.
त्याचबरोबर खाली दादा पट्टीची व्यवस्था आहे सुट्टीच्या ठिकाणी, तर तिथे कशा पद्धतीची नियमावली असेल?
जो संघटनेचा नियम आहे ना तोच नियम राहील.
तर डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी?
डबल बैल पळाला तर पूर्ण दिवस कालावधी राहील.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय असेल नियम?
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीनं प्रूफ आणावं लागेल तरच ऑब्जेक्शन सक्सेसफुल होईल.
बरं, आणि जर ऑब्जेक्शन सक्सेसफुल झालं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हा, शंभर टक्के बाद केली जाईल ती गाडी.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आता जाता आता आपण पुन्हा एकदा आयोजकांकडे वळू. भाऊ, काय सांगाल, काय आव्हान करणार आता जाता?
एक महत्त्वाची सूचना खाद्य विक्रेत्यांना, आयोजक सांगतील तिथंच त्यांनी आपलं दुकान लावायचं आहे. पुढं कोणत्याही बैलगाडी वाहनास अडचण होणार नाही अशा पद्धतीनं आपण सगळे स्टॉल लावून घ्यायचे आहेत. आयोजक इथे उपस्थित असतील आणि जर चुकून जर कोणी पुढं मागं लावलं तर ते काढून मागं लावण्यात येईल, विनाकारण तुम्हाला त्रास नको. त्याच्या अगोदर कमिटीच्या सूचना तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला काही अडचण राहणार नाही. दुसरी गोष्ट, येणाऱ्या सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे, महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे तर कृपा करून कुठल्याही बैलगाडी वाहनावर किंवा बैल बैलावर अन्याय होणार नाही याची काळजी घेऊन तुम्ही दक्षता घेऊन बॅरिगेडच्या बाहेरच उभं राहायचं आहे. धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद.